नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्वच प्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव हो त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर सोलापूर जिल्हा आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सर्व दूर पडणार नाही पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार तर राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की मोठा पाऊस कधी येणार तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठ्या पावसाचं वातावरण नाही असाच भाग बदलत बदलत विखुरलेल्या स्वरूपाचाच पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात राज्यात नंतर काय होणार आहे अठराच्या नंतर परत एकदम वातावरण चेंज व्हायला सुरुवात होणार आहे अठराच्या नंतर काय होणार आहे मग हे नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं अकोलकोट नैसोलापूर उदगीर निलंगा ह्या या ह्या शेतकऱ्याचं काय झालं पाऊस नसल्यामुळे त्यांचे सोयाबीन थोडं सुकत येतात त्यांना सांगू इच्छितो की अठराच्या नंतर तुमचं नांदेड झालं धर्माबाद झालं बिलोली झालं नायगाव त्याच्यानंतर इकडं इकडं त्याच्यानंतर जळकोट जळकोट त्याच्यानंतर अक्कोलकोट ह्या भागामध्ये मग तर अठरा एकोणीसपासून जरा चांगलं तुमच्याकडं पाऊस पडणार आहे कारण की काय होणार आहे अठराच्या नंतर तेलंगणा आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक तिकडे पाऊस पडत राहिल्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या सीमालगत ह्या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या शेत त्या बॉर्डरच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी